श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे की झाडू विषयी काही नियम की जे आपण पाळले पाहिजे आणि ते जर नाही पाळले तर लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरात दरिद्रता येते. त्याच्यामुळे झाडूविषयी असे काही नियम आहेत की ते तुम्ही लक्षात घ्यायलाच हवे. पहिला नियम की सकाळी उठल्याबरोबर आपण घरात झाडू मारला पाहिजे आणि झाडू हा सूर्य उदय सूर्य उदय होण्याच्या आधीच मारला गेला पाहिजे. तुम्ही जर किचन रूममध्ये जर काही तुम्हाला करायचं असेल, तुम्ही सुरुवात करणार असाल स्वयंपाकाला, चहा करायला, नाश्ता करायला, त्याच्या आधी तुमच्या घरात झाडू मारला गेला पाहिजे. त्यानंतर तुम्ही चहा नाश्ता जे आहे ते करायचा आणि सूर्य उदयच्या आधीच तुम्ही घरात झाडू मारायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे सूर्यास्तानंतर झाडू मारायचा नाही, म्हणजे संध्याकाळ होण्याच्या आधीच तुम्ही झाडू मारायचा घरामध्ये. त्याच्यानंतर घरात कितीही घाण झाली तरी झाडू मारायचा नाही, कारण संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरात लक्ष्मी मातेचा प्रवा प्रवेश असतो आणि आपण झाडून आपण आपण घर झाडणं म्हणजे एक प्रकारे आपण ते लक्ष्मी मातेला घराबाहेर काढतो, म्हणून संध्याकाळच्या नंतर कधीही झाडू मारायचा नाही. त्याच्यानंतर तिसरा नियम म्हणजे की झाडू हा नेहमी कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणीच ठेवायचा, कारण एक ते आपण लक्ष्मी स्वरूप मानतो झाडूला, त्याच्यामुळे ती एक आपल्या घरची लक्ष्मी आहे. त्याच्यामुळे आपली घरातली लक्ष्मी आपण कोणालाही दिसू द्यायची नाही. ती नेहमी आपण अशी लपो म्हणजे तो झाडू आपण नेहमी कुठेतरी झाकूनच ठेव झाकून म्हणजे दरवाजाच्या मागे वगैरे असं ठेवायचा, पण तो पण उभा ठेवायचा नाही. झाडू कधीही उभा ठेवायचा नाही. झाडू नेहमी खालीच ठेवायचा, म्हणजे त्याला झोपवूनच ठेवायचं, त्याला कधीच उभं ठेवायचं नाही, कारण तो लक्ष्मी एक प्रकारे लक्ष्मी मातेचा अपमान झाल्यासारखं होतं. म्हणून लक्ष्मी मात मातेला म्हणजे झाडूला कधीही उभं ठेवू नये. त्याच्यानंतर त्याची झाडू ठेवण्याची एकच जागा ठेवायची, म्हणजे आज इकडे तर उद्या तिकडे, दुपारी तिकडे, संध्याकाळी तिकडे, असं करायचं नाही. रोज झाक झाडू हा एकच जागी ठेवायचा आणि म्हणजे त्याच ठिकाणी ठेवायचा, किंवा वरती जे गेलो वरती न्यायचा, तिथंच राहू द्यायचा, खाली आणायचा नाही, असं नाही करायचं. घरात झाडू एकाच ठिकाणी ठेवायचा. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे झाडू कधीही कोणाला मारण्यासाठी वापरायचा नाही. नाहीतर आपल्याला सवय असते की मुलांनी काही केलं की झाडू घ्यायचा, झाडूने मारायचं, किंवा एखाद्या वेळेस कुत्रा मांजर काहीही आलं लगेच झाडू हातात घ्यायचा, त्याला हकलण्यासाठी वापरायचं, तर तो एक प्रकारचा अपमान करतो आपण झाडूचा. म्हणून कधीही झाडूचा उपयोग हा कोणाला मारण्यासाठी करायचा नाही. झाडूचा उपयोग फक्त घरात झाडू मारण्यासाठीच करायचा.
हे असे नियम आहेत की ते तुम्ही पाळले पाहिजे. कारण एक झाडू आपण लक्ष्मी मानतो, त्याच्यामुळे आपल्या काही ना काही अशा गोष्टीमधून ही लक्ष्मी माता नाराज, म्हणून मग मग माता लक्ष्मी आपल्यावर नाराज झाली की आपल्या घरात दरिद्रता येत असते. म्हणून या गो गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा आणि झाडूचा अपमान करू नका. श्री स्वामी समर्थ.